या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पिक अँड कॅरी अंकित पूर्णा स्नॅक्स फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी आसरा चौक सोला शहर मध्य मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला उभा होतो गेले चार महिने हजारो करेकरचे परिश्रम करत आहे काल मतदान झालं या मतदानामध्ये कॉम्रेड अडम असतात सात आठ हजार मताने कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार ही, ही काळ्या दगडावरची वेग आहे कारण श्रमिकाचा आवाज विधानसभेत जाणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून जनतेने नोटाला लाथाडलं ला। जेवणाला लाथडलं ला। गुंडगिरीला टक्कर दिलं पोलीस दडपशाहीला टक्कर दिलं आणि निर्भयपणे त्यांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करत आहे परंतु भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र कुटे यांनी एकोणीस आणि वीस तारखेच्या मध्यरात्री अत्यंत भयानक खोटं नाटक कुटील कारस्थान रचून आडम मास्तर हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आडम मास्तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आडब मास्तर आता आमच्यात बाद झालेला आहे अशा पद्धतीच्या बातम्या रात्री अडीच वाजता प्रसारित करून व्हॉट्सअपवर टाकण्यात आलं आणि लाखो लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला परंतु आमच्या पक्षाचे सेक्रेटरी रेबशिचे सभासद अॅडवोकेट अनिल सावंत अनिल वासव ताबडतोबीनं या संबंधी रात्री साडेतीन वाजता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यात तक्रार केली सकाळी सहा वाजता पोलीस कमिशनर कडे के तक्रार केली साडेसहा वाजता जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली परंतु एक वाजेपर्यंत पोलीस हा खंड कोणता झाला नाही मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न त्याने केला म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो परंतु आज रजेवर असल्यामुळं आर डी सीला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि माझी मागणी आहे श्री देवेंद्र कोटे यांच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे ज्यांनी अशा पद्धतीची बातमी प्रसारित केली त्यांना ताबडतोब तुरुंगात दाबलं पाहिजे इतकंच नाही आमची मागणी आहे एकोणीसशे एकावन्न लोकप्रतिनिधी कायद्यानुसार करावं या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल पिक अँड कॅरी अंकित पूर्णा स्नॅक्स फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी आसरा चौक सोलापूर